होय, माणसाला स्वतःचं भविष्य स्वतःच पाहता येतं आणि ते सत्य आहे. ते कसं आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. रामकृष्ण हरी. मी सुशेन महाराज नाईकवाडे. माणूस स्वतःचं भविष्य स्वतः पाहू शकतो आणि हे अगदी सत्य आहे. विश्वास ठेवा. माणसाला स्वतःचं भविष्य स्वतःच पाहता येतं आणि ते कशा पद्धतीनं स्वतःचं भविष्य पाहावं, कशा पद्धतीनं माणसाचं स्वतःच्या भविष्य पाहून त्या भविष्याकडे वाटचाल करावी आणि खरंच माणसाला स्वतःचं भविष्य स्वतःला पाहता येतं का? कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण मी एक रहस्य सांगतोय, मी एक गुपित सांगतोय आणि मी जीवन जगण्याची एक आगळी वेगळी कला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. आणि म्हणून व्हिडिओ तर शेवटपर्यंत पाहाच, पण व्हिडिओ आवडल्याच्या नंतर तो तुमच्या इतर मित्रांना सुद्धा शेअर करा. अतिशय माहितीपूर्वक ही माहिती मी तुमच्यापर्यंत देतोय. माणसाला स्वतःचं भविष्य स्वतःला पाहता येतं आणि जे तुम्ही भविष्य पाहिलं त्या भविष्याकडे वाटचाल करता येते. कसं ते ऐका. माणूस जसा विचार करत असतो तसं त्याच्या भविष्यामध्ये हळूहळू हळूहळू घडत असतं. म्हणजे उदाहरण देऊन सांगतो, तुम्ही कधी काळी गाडी घेण्याचा विचार केला, कधी काळी तुमच्या डोक्यात गाडी घेण्याचा विचार आला आणि मग त्या विचाराच्या मागे तुम्ही धावलात, हळूहळू ती गाडी तुमच्याकडे आली. तुम्ही कधी काळी घर बांधण्याचा विचार केला, तुम्ही नंतर ते घर बांधलत. तुम्ही कधी काळी एखादा फोन घेण्याचा विचार केला, आयफोन घेण्याचा विचार केला आणि आज तो आयफोन तुमच्या जवळ आहे. म्हणजे तुम्ही जो विचार करत असता तुम्ही त्याच्याकडे जात असता. लॉ ऑफ अट्रॅक्शन शिकवतो, आकर्षणाचा सिद्धांत आहे, आकर्षणाचा नियम आहे. माणूस जसा विचार करतो तसा त्या विचाराकडे तो धावतो. जसं गुरुत्वाकर्षणाचा नियम आहे की एखादी वस्तू वर फेकल्याच्या नंतर ती गुरुत्वाकर्षणाच्या नियमानुसार खाली पडणार, खाली ओढल्या जाणार, तसंच तितकंच हे सत्य आहे की माणूस जसा विचार करतो तसा त्याच्याकडे आकर्षित होतो आणि माणसाच्या बाबतीत ते ते नंतर घडायला लागतं. आता लक्षात ठेवा, जसा विचार तुमच्या मनामध्ये आज येत आहे, सातत्यानं येत आहे, काही काळानंतर ती गोष्ट तुमच्या बाबतीत घडणार आहे. म्हणजे जर तुमच्या बाबतीत पैसा येणार आहे, प्रसिद्धी येणार आहे, भरभराटी येणार आहे, तुम्हाला धनसंपत्ती मिळणार आहे, असा विचार जर येत असेल आणि त्या विचारावर तुमचा विश्वास असेल तर हे सगळं तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुमच्या डोक्यामध्ये असा विचार येत असेल की मी कधी यशस्वी होईल, मला वाटत नाही मी यशस्वी होईल, मला नाही वाटत मी तिथपर्यंत जाईल, मला वाटतं माझे पुढचे दिवस काही खरे नाही, असं जर विचार म्हणजे अर्थातच निगेटिव्ह विचार, नकारात्मक विचार, निगेटिव्ह थॉट्स तुमच्या मनामध्ये जास्तीचे येत असतील तर तुम्ही त्याच विचाराकडे आकर्षित होता. साधं सोपं सरळ गणित आहे. जसे विचार आज तुमच्या मनात आहेत, आज तुमच्या डोक्यात आहेत, त्या विचाराकडे तुम्ही ओढले जाता, तुम्ही आकर्षित होता आणि मग ते तुमच्या बाबतीत जशाला तसं घडतं. आणि म्हणून आजच उद्या जे हवं आहे, उद्या जे करायचं आहे, जे काही तुम्हाला मिळवायचं आहे, त्याचाच सकारात्मक विचार तुमच्या डोक्यात आला पाहिजे. आणि जसे विचार तुमच्या डोक्यात आहेत, जसा विचार तुमच्या डोक्यात येतो तसं तुमच्या बाबतीत घडणार आहे, हे त्रिकालबाधी सत्य आहे. हे कोणीही नाकारू शकत नाही. हे मी काही जादूटोना नाही सांगत आहे तुम्हाला, हा नियम सांगतोय, हा सिद्धांत सांगतोय. विचार करा आणि तसे बना, आणि जसा विचार कराल तसेच तुम्ही बनाल. तुम्ही आज जो विचार करत आहात उद्या ते तुमच्या बाबतीत घडणार आहे. तुम्ही आज जो विचार करत आहात ते तुमच्या लाईफमध्ये तुम्ही मागून घेत आहात. म्हणजे पहा, आज जर तुमच्या मनात तुम्ही श्रीमंत होण्याचे विचार येत असतील, पैसा कमवण्याचे विचार येत असतील आणि सातत्यानं पैसा कसा कमवायचा, मला पैसा कमवायचा आहे, मला पैसा कमवायचा आहे, हा विचार जर सातत्यानं येत असेल तर तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येणार आहे आणि पैसा मिळवण्याचे मार्ग सुद्धा आपोआप येणार आहेत. आणि जर तुमच्या डोक्यामध्ये आम्ही गरीब आहेत, आम्हाला कुठला पैसा येणार, आम्ही कधी श्रीमंत होऊ, आम्ही बिचारी गरीब माणसं आहेत, आमच्या आयुष्यात सगळं वाटोळच झालं, आमच्या आयुष्याचं काही खरंच नाही, आमचे नातेवाईक चांगले नाही, आमचे मित्र चांगले नाही, मला काहीही चांगलं नाही, माझ्या नशिबात पत्नी चांगली नाही, मुलं चांगले नाहीत, अमुक चांगलं नाही, तमुक चांगलं नाही, हा जर विचार सातत्याने येणार असेल तर मग मात्र तुम्ही तशाच गोष्टी तुमच्याकडे आकर्षित करत आहात. म्हणजे साधा सरळ सोपा नियम आहे, तुम्ही जसा विचार करत आहात तसं तुमच्या बाबतीत घडणार आहे. आणि म्हणून जे नको आहे त्याचा विचार नका करू. म्हणजे दारिद्र्य नको आहे, मग दारिद्र्याचा विचार करूच नका.
अपयश नको आहे, मग अपयशाचा विचार करूच नका. जे नको आहे त्याचा विचार करू नका, जे हवंय त्याचा सातत्यानं विचार करा. आणि निसर्ग नियमानुसार माणूस जसा विचार करतो तसं त्याच्या बाबतीत घडतं. मग तुमचं भविष्य कसं असणार आहे हे आजच्या विचारावर अवलंबून असणार आहे. तुमचं भविष्य तुम्हाला पाहता येतं. जर तुमच्या मनामध्ये सातत्यानं चांगले विचार येत असतील तर उद्या काहीतरी चांगलं घडणार आहे. आणि जर तुमच्या डोक्यामध्ये आता निगेटिव्ह विचार येत असतील तर उद्या वाईटच घडणार आहे, निगेटिव्हच घडणार आहे. जर प्रगती होणार आहे असा विचार येणार असेल तर प्रगती होणार आहे, आणि अधोगती होणार आहे असा जर विचार तुमच्या डोक्यामध्ये सातत्यानं येत असेल तर अधोगतीच होणार आहे. म्हणून तुम्ही विचारच असे करा जे तुम्हाला हवंय, आणि विचारावर सर्व काही अवलंबून आहे, सगळं काही विचारावर अवलंबून आहे. आणि म्हणून चांगले विचार करा. मग चांगले विचार करण्याची प्रभावी वेळ कोणती? रात्री झोपताना चांगला विचार करून झोपा, पॉझिटिव्ह विचार करून झोपता झोपावं. आणि सकाळी उठल्याबरोबर पॉझिटिव्ह विचार करा, जे हवंय त्याचा विचार करा, तेच तुमच्या बाबतीत घडणार आहे. आणि म्हणून सातत्यानं तोच विचार करा जे तुम्हाला हवंय, जे नकोय त्याचा विचार करू नका. मित्रांनो, माझं भाषण कला प्रशिक्षण वर्ग आणि मोटिवेशन करून मी लाईफ कोच म्हणून बऱ्याचशा लोकांच्या मनातील निगेटिव्ह विचार कायमचे दूर केलेले आहेत. अनेक व्यावसायिक, अनेक अधिकारी, पदाधिकारी, राजकीय, संसारिक, सर्व काही लोक माझ्याकडे येतात आणि अपयशावर मात करून यशाकडे कसं जावं या संदर्भातला माझं वर्कशॉपही करतात, कार्यशाळा करतात. आणि माझं भाषण कला प्रशिक्षण वर्ग पुण्यामध्ये आहे. त्या पुण्यामधल्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात सुद्धा मेडिटेशन विथ भाषण कला प्रशिक्षण या सर्व गोष्टी आम्ही घेत असतो. आमच्या अधिक अशा व्हिडिओ पाहण्यासाठी sushen naikwade official चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या जीवनाला कलाटणी देणारे अनेक व्हिडिओ आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत असतो. हे चॅनल सबस्क्राईब करा, मेसेज टाका व्हिडिओ कसा वाटला आणि यामध्ये तुम्हाला काही तथ्य वाटलं त्याची सविस्तर कमेंटसुद्धा तुम्ही टाकू शकता. भेटूया अशाच नवीन एखाद्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत थांबूयात. धन्यवाद.